Jalna जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट जारी. घराबाहेर न पडण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचना. सुरक्षित ठिकाणी राहण्याच्या प्रशासनाच्या सूचना. Jalna जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला असून पुढील 4 ते 5 तास विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. जिल्ह्यात मागच्या काही दिवसांपासून पावसानं थैमान घातलंय, त्यामुळे अनेक भागात मोठं नुकसान झालंय. 3 दिवसांच्या उघडपीनंतर आज पुन्हा पावसानं जोरदार हजेरी लावली असून पुढील 4 ते 5 तास मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे महत्त्वाचं काम नसेल तर घराबाहेर पडू नये आणि नागरिकांनी सुरक्षित स्थळी राहावं, अशा सूचना जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी दिल्या आहेत.
सर्वांना नमस्कार. मी आशिमा मित्तल, जिल्हाधिकारी Jalna. आपल्याला आता रेड अलर्ट जिल्ह्यासाठी, Jalna जिल्ह्यासाठी भेटलेला आहे. म्हणजे आज शनिवारी जवळपास 1-1:30 वाजता आपल्याला अलर्ट भेटलेला आहे. तर आता आपल्याला पुढचे 4 तास 5 तास काळजी करायची आहे. कुठेही बाहेर अनावश्यक कामासाठी जाऊ नका, कारण थंडरस्टॉर्म आणि लाईटनिंग होण्याची शक्यता आहे. तर याच्यामध्ये जीवनहानी होण्याची शक्यता असते. तर स्वतःची काळजी करा. काम नसेल तर घरी राहा आणि आपले घरी जर पाणी भरलेलं असेल तर आपले जवळची जे काही जिल्हा परिषद शाळा आहे किंवा हॉल जे कॉर्पोरेशनने आयडेंटिफाय केलेले आहे, अशी सेफ ठिकाणी तुम्ही शिफ्ट व्हा. प्रशासन आपले सोबत आहे. जेवण देण्याची आमची संध्याकाळच्या जेवणची सुद्धा तयारी आहे. हे बोलून मी सगळ्यांना सतर्क करू इच्छिते आणि आपले सगळे लोकप्रतिनिधी माननीय आमदार खासदार साहेबांना सुद्धा कळवण्यात आलेलं आहे. त्यांच्या पण सहकार्य तुम्ही घ्या. धन्यवाद.